चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण अगदी मार्केट सारखा जाळीदार खमंग ढोकळा घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेस खमंग ढोकळा करताना तो फसतो आणि कुठेतरी कच्चा असतो किंवा मग त्याला जाळी पडत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक टिप्स सांगितल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही जर खमंग ढोकळा केला तर तुमचाही खमंग ढोकळा अगदी असा स्पॉन्जी आणि जाळीदार होईल. तर हे बघा, इथे मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. आतपर्यंत या ढोकळ्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. चला तर अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. आपण जितकं बेसन पीठ घेऊ ना तितकं पाणी घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, 3 चमचे साखर, चिमूटभर हळद टाकायची आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड टाकायचं. यामुळे ढोकळ्याला ना आंबटपणा येतो. यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकायचे. आपण नॉर्मल जे भाजीला वापरतो ना तेच तेल इथे वापरायचे. हे सर्व पदार्थ एखादा मिनिटभर मिक्स करून घ्यायचे साखर विरघळेपर्यंत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ टाकायचे, पण बेसन पीठ टाकताना चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. ढोकळा छान असा जाळीदार आणि स्पॉन्जी होण्यासाठी पीठ व्यवस्थित असं चाळून घ्या. या ठिकाणी मी अंदाजे 150 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे बेसन पीठ आहे ना सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे पदार्थांमध्ये. या ठिकाणी तुम्हाला जर पाणी कमी वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, पण यापेक्षा जास्त पातळ करू नका आणि खूप जास्त घट्ट पण ठेवू नका. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. शेगडीवरती मी स्टीमरमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवा. स्टँड नसेल तर एखादी वाटी डिश ठेवू शकता. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तर इथं मी नॉर्मल कुकरचा डब्बाच घेते. डब्याला सर्व बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा त्याला चिटकणार नाही. आता 10 मिनटं झाली आहे. ढोकळ्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तर अर्धा चमचा मी सोडा टाकला आहे. आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने सोडाखार टाकायचा. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि एकाच दिशेने आपल्याला हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे ना पीठ अगदी असं हलकं फुलकं बनतं, फ्लफी होतं. जवळपास आपल्याला एखादा मिनिट हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला तेल लावलेल्या डब्यामध्ये हे पीठ टाकायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप फटाफट करावी लागते. डब्यामध्ये पीठ टाकण्याच्या आधी स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर मी आधीच पाणी उकळत ठेवलेलं होतं. लगेच आपल्याला डबा आहे ना स्टीमरमध्ये ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं. आतमध्ये पाण्याची वाफ तयार झालेली असते. आतील वाफ बाहेर येऊ नये यासाठी यावरती काहीतरी जड वस्तू ठेवा. जवळपास 15 मिनिटं आपल्याला ढोकळा शिजू द्यायचा आहे. सुरुवातीचे 5 मिनिटं हाय फ्लेमवरती शिजवा, नंतर मीडियम फ्लेमवरती शिजवायचा आहे. तोपर्यंत बाजूला आता आपण फोडणी देऊन घेऊ. तर इथे मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर 15 ते 20 कढीपत्त्याची पानं टाकली. एखादा चमचा तीळ टाकायचे. हिंग असला तर थोडाफार चिमूटभर हिंग पण टाकू शकता. त्यानंतर उभ्या कापलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे. थोडंसं तेलावरती हे परतवून घ्यायचे.
मिरच्या छान अशा तेलामध्ये तळल्या गेल्या की यामध्ये लगेच आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर टाकायची, थोडंसं पाव चमचा मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि हे पाणी आपल्याला थोडंफार उकळू द्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे पाणी उकळायचं आहे, खूप जास्त उकळायचं नाही. त्यानंतर शेगडी बंद करून टाकायची. तर हे फोडणीचं पाणी आपलं इथे मस्त तयार झालेलं आहे. आता बरोबर 15 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढून घेऊ. ढोकळा शिजत असताना अधूनमधून झाकण अजिबात काढायचं नाही, नाहीतर त्याची प्रोसेस ना बंद पडते आणि ढोकळा आतमध्ये कच्चा राहतो. आता यामध्ये मी टूथपिक टाकून बघितली तर ढोकळा पूर्णपणे आपला शिजला आहे, कुठेही ओला राहिलेला नाही. थोडासा थंड होऊ द्यायचा हवेशीर. त्यानंतर कडेकडेने सुरी फिरवायची आणि ढोकळा आहे ना आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावरती एक प्लेट ठेवायची आणि अशा प्रकारे ना पलटी करून हा ढोकळा व्यवस्थित प्लेटमध्ये हळूवार काढून घ्यायचा. तर हे बघा, आपल्या ढोकळ्याला खूप छान मस्त अशी जाळी पडलेली आहे. अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो ना तसाच ढोकळा तयार झालेला आहे. तर कापताना पण तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप स्पॉन्जी झालेला आहे. कापतानाच तुम्हाला समजलं असेल किती स्पॉन्जी दिसतोय हा ढोकळा आणि अजिबातही घशात अडकणार नाही, इतका स्पॉन्जी झालेला होता आणि जाळी पण खूप भारी पडलेली होती त्याला. तर अशा प्रकारे जर तुम्ही ढोकळा केला ना तर तुमचाही ढोकळा कधीही फसणार नाही. तर हे बघा, एक छोटा पीस मी यातून उचलला आणि तुम्हाला दाखवते. तर आतपर्यंत याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता ढोकळ्याचे ना छान असे मस्त चौकोनी काप करून घेऊ आपण. कापताना पण हा ढोकळा खूप मस्त असा स्पॉन्जी दिसतोय आणि आपण जे फोडणीचं पाणी तयार केलं ना ते पाणी यावरती टाकायचं आहे. पाणी पण थोडंसं कोमट होऊ द्यायचं, गरम गरम असताना टाकायचं नाही. चला, आपला खमंग ढोकळा आता इथे खाण्यास तयार झालेला आहे. तर एक पीस मी तुम्हाला उचलून दाखवते कडेचा आणि आतमधला पण एक पीस पुन्हा तुम्हाला दाखवते. तर आतपर्यंत हा ढोकळा आहे ना छान असा मस्त शिजला गेला आहे. तर हे बघा, खूप मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. हाताने प्रेस केला तरी तो जाग्यावरती येतोय व्यवस्थित आणि तोडून पण दाखवते. तर खूप मस्त हा ढोकळा झालेला होता, चवीला एक नंबर लागला. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.